स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारला महत्त्वाचे निर्देश दिले आहेत. चार महिन्यांच्या आत निवडणुका घ्या असं सुप्रीम कोर्टानं सांगितलंय. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक ठराविक वेळेत घ्या, उर्वरित वादाचे मुद्दे टाळण्याचं कोर्टाने निर्देश दिले आहेत. आधीच्या परिस्थितीनुसार एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार बावीसच्या परिस्थितीनुसार लोकल बॉडीचे इलेक्शन घेतले जातील. राज्य सरकारला आणि निवडणूक आयोगाला सप्टेंबरच्या आत निवडणूक घ्यायची आहे असं वकील सिद्धार्थ शिंदे यांनी सांगितलं. कोरोना संकटामुळे मुंबई महापालिकेसह इतर महापालिकांच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या होत्या. प्रशासकांद्वारे या सर्व महापालिकांचा कारभार चाललेला. याविरोधात डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये राहुल वाघ यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर तब्बल चार वर्षानंतर न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती नॉंगमेकपम यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. तसंच कोल्हापूर इचलकरंजीसह जिल्ह्यातील इतर निवडणुका लागणार आहेत, त्यामुळं राजकीय नेत्यांमध्ये आता आनंदाचं वातावरण पसरलंय. येणाऱ्या चार महिन्यांमध्ये निवडणूक घेण्याचे आदेश न्यायालयानं दिल्यामुळं आता राजकीय घडामोडींना वेग येणार आहे. राज्यात पाच वर्षांपेक्षा अनेक प्रकरणात प्रशासक कार्यरत आहेत. लोकप्रतिनिधींनी लोकल बॉडी चालवल्या पाहिजेत अशी राज्यघटनेत तरतूद आहे, पण त्या विपरीत हे सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयानेही सांगितलं की औरंगाबाद आणि नवी मुंबईत पाच वर्षांपेक्षा अधिक काळ प्रशासकांचा आहे. सर्वोच्च न्यायालयानं असंही सांगितलं की आमच्यासमोर अनेक केसेस आल्या, लोकनियुक्त प्रतिनिधी स्थानिक स्वराज्य संस्थेत असले पाहिजेत असं वकिलानं सांगितलं.